जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अहिल्यानगर नेप्ती मार्केट येथील कांदा बाजारभाव सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे शनिवारचे. आज अहिल्यानगरमध्ये कांदा आवक एकूण सत्तर हजार दोनशे सत्याहत्तर पिशवी, सत्तर हजार दोनशे सत्याहत्तर पिशवीची एकूण कांदा आवक म्हणजेच अडतीस हजार सहाशे बावन्न क्विंटल एवढी कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूया. सुरुवातीला जुने म्हणजे उन्हाळा कांद्याला बाजारभाव एक नंबर कांदे तेराशे ते सोळाशे रुपयापर्यंत उन्हाळा कांदे विकले गेले. दोन नंबर कांदे आठशे ते तेराशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. तीन नंबर कांदे चारशे ते आठशे रुपये या दरम्यान विकले गेले, तर चार नंबर कांद्यांना दोनशे ते चारशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. हे होते उन्हाळा कांद्याचे बाजारभाव. तर नवीन कांदे एकशे अडतीस पिशवी नवीन कांद्याची आवक होती. त्या नवीन कांद्याला आठशे ते अकराशे रुपयापर्यंत बाजारभाव एक नंबर कांद्याला होता. दोन नंबर कांदे सहाशे ते आठशे रुपयापर्यंत विक्री झाली. तीन नंबर कांदे चारशे ते सहाशे रुपयापर्यंत तीन नंबर कांदे पाहायला मिळाले. तर चार नंबर कांद्यांना दोनशे ते चारशे रुपये असा बाजारभाव नवीन लाल कांदे अहिल्यानगर नेप्ती मार्केटमध्ये पाहायला मिळाले. एकंदरीतच गावरान कांदे म्हणजे उन्हाळा कांदे कमीत कमी दोनशे रुपये, मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर एक हजार रुपये व जास्तीत जास्त बाजारभाव हे सोळाशे रुपयापर्यंत होते. तर लाल कांद्याला कमीत कमी दर दोनशे रुपये, मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर सातशे रुपये व सा जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे रुपयापर्यंत पाहायला मिळाले. एकूण तीनशे एक्कावन्न गाडीची आवक प्रति दोनशे कोणी गाडी याप्रमाणे एकूण तीनशे एक्कावन्न गाडी आवक आज नेप्ती मार्केट अहिल्यानगरमध्ये आलेली पाहायला मिळाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करत जा, कारण आपल्या एक शेअर व लाईकमुळे इतर शेतकरी बांधवांनाही सदरच्या बाजारभावाची माहिती मिळत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.